स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच चार मार्चच्या भागात नंदिनी खोलीत बसून रडत असते. तिला पार्थ सोबतचे सगळे क्षण आठवत असतात. तितक्यात पार्थची आई खोलीत येते आणि तिला धीर देत असते. तुम्ही दोघी किंवा माझ्या दोन्ही मुलांच्या बाबतीत जे काही झालं त्यातून कसं सावरायचं हे मलाही कळत नाहीये, पण या सगळ्याचा तुला खूप जास्त त्रास होतोय हे मला समजतंय. या घरात तू स्वतःला एकटं समजू नकोस असं पार्थची आई नंदिनीला म्हणते. दुसरीकडे काव्याकडे लक्ष द्यायला नंदिनी आहे, त्यामुळे काळजी करू नकोस असं नंदिनीचे बाबा आईला समजावत असतात. तेव्हा सासरकडचे तिला परीक्षेला बसून देतील का असं बाबांना आरुषी विचारते. तिकडे काव्या रागात सगळं सामान उद्ध्वस्त करत असते. तितक्यात रम्या काव्याची समजूत घालायला येते. काव्या तिचा अपमान करून तिथून निघून जाते. रम्या काव्याचे कान भरत असते. ती काव्यासमोर मैत्रीचा हात पुढे करते, पण काव्या तसं करायला नकार देते. तुझ्यासोबत सगळ्यात वाईट घडलंय असं रम्या काव्याला म्हणते. तेव्हा पार्थची आई नंदिनीला काव्याशी बोलून तिची समजूत काढायला सांगते. नंदिनी काव्याशी बोलायला जाते. माझ्यामुळे तुला या सगळ्याला सामोरं जावं लागलंय, पण मी स्वतः लग्नातून निघून गेले नव्हते, मला किडनॅप केलं होतं असं नंदिनी म्हणते. मला नाईलाजाने लग्न करावं लागलं असं म्हणत नंदिनी रडत असते. काव्याला ती सगळी हकीकत सांगते. तू तर मोठी झालीस, पण माझ्या कॅरेक्टरवर लोकांनी प्रश्न उठवले असं नंदिनी म्हणते. तेव्हा आपण हे मंगळसूत्र काढून टाकूया आणि नातं मोडूया असं काव्या म्हणते. मालिकेच्या आगामी भागात जीवा आणि पार्थ एकमेकांशी बोलत असतात. पार्थ जीवाला घडला प्रकार सांगत असतो. मी तिकडे असतो तर ही वेळ आली नसती असं जीवा म्हणतो. आता ती तुझी नाही तर माझी बायको आहे, नंदिनी जीवा देशमुख असं जीवाने म्हणताच पार्थ त्याच्या अंगावर धावून जातो. या सगळ्यामुळे दोन्ही भावांमध्ये फूट पडणार का हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.